थोडीफार बैठक झाली आणि प्रथा
आपल्याला चार मुद्दे सांगितलेले आहेत. आपण त्या चार मुद्द्याशी
शापूरच्या एका भागात, टिळकवाडीत एखाद्या भागात,
अजून
मराठा आहे.
मराठा समाजाच्या बैठकीत इथं आव्हान झालं पाहिजे की प्रत्येक
प्रत्येक मराठा समाजाच्या घरात
मराठा क्रांती मोर्चाच्या
कारण हे सरकारनंच गॅजेट काढलेलं आहे, म्हणजे तो नको तो घोळ कुठे आपण न घालता मुख्य प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही बातमी पोचली पाहिजे की आमच्या मुलांना पुढं शिक्षणात, नोकरीत रिझर्वेशन मिळावं, ह्या एकाच भूमिकेवर आपण सर्वजण राहूया. आता दसरा तोंडावर आहे किंवा दिवस
आपल्याला चार मुद्दे सांगितलेले आहेत. आपण त्या चार मुद्द्याशी पक्के राहूया, म्हणजे आपल्याला आरक्षण मिळण्याबाबत आणि शैक्षणिक फायदे मिळण्याबाबत आपण निश्चित पुढे जाऊ शकतो. त्यामुळं 8, 9, 10 आणि 15 ह्या चार क्रमांकावर 8मध्ये सांगितल्याप्रमाणे धर्म, जात आपले मराठा, पोटजात कुणबी आणि आपले भाषा मराठी इथपर्यंत आपण सगळं व्यवस्थित मांडणी केली तर आपल्याला एकंदर आरक्षण मिळण्यासाठी आणि समाजाची एकत्रीकरणासाठी ही बाब महत्त्वाची आहे. आपण अनेक लोकांच्यापर्यंत जाताना आपण जर फापट पसारा केला, त्यांना त्यांच्या गोंधळ केला तर आपलाही गोंधळ निर्माण होईल आणि त्यांच्यातही गोंधळ निर्माण होईल. त्यामुळे पूर्ण विचारांती आपल्यापर्यंत हा मुद्दा आला आहे की आपण ह्या चार मुद्द्याशी प्रामाणिकपणे प्रामाणिक राहून त्यांच्यापुढे मांडणी करायची आहे. त्याचबरोबर आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रत्येक घरापर्यंत आपण कसं पोहोचायचं आहे. अनेक लोक आता जनजागृती करण्याचं चालू आहे, टीव्हीच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू आहे, अनेक गावात बैठका चालू आहेत. आपण आपल्या कॉम्प्लेक्स असू दे, घर असू दे, शेजारी असू दे, आजूबाजूला असू दे, मराठा कुटुंब जिथं जिथं आहेत त्यांना फक्त चार मुद्द्याबाबतीत जागृती केली तर खूप होतं आहे. बाकीचा तो 30 पानाचा फॉर्म आहे, तो भरण्यासाठी त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक पातळीवर ते भरतात. फक्त ह्या चार मुद्द्यावर आपण एकत्र राहिलो तर आपलं एकत्रीकरण चांगल्या पद्धतीने होऊन जो आपल्याला फायदा मिळायचा आहे तो मिळू. या चार मुद्द्याशी प्रामाणिक राहूया आणि त्या बाबतीत कशा पद्धतीने आपण जनजागृती करू शकतो, गावागावापर्यंत पोहोचायचं कसं पोहोचायचं. प्रत्येक गावात काही माणसं अशी आहेत की ते गाव पातळीवर काम करणारे असतात, त्या लोकांच्यापर्यंत पोहोचून त्यांना एकदा चार मुद्द्याची माहिती दिली तर ते त्या गावापर्यंत माहिती पोहोचवण्यास सुलभ होऊन जाईल. गावाचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, असे म्हणजे सरकारी यंत्रणा सोडून जे बाकीचे लोक आहेत आपले, त्यांच्यापर्यंत पोहोचून आपण ही जर माहिती दिली तर अगदी व्यवस्थितपर्यंत लोकांना ती समजेल आणि हे मुद्दे मांडण्यास आपल्याला सोपं जाईल. या पातळीवर आपण काम करू शकतो.
मिरवतात. आपणाला मराठा असून ह्या सगळ्या गोष्टींचा अभिमान राहिला पाहिजे, तर आपण हिंदू आहे. त्याचबरोबर आपण ज्या ताकदीनं मराठा समाज या निवडणुकीतनं किंवा इतर नाही.
हे काम अत्यंत महत्वाचं आहे. ते सगळेजण समजून ह्या मराठा समाजाच्या बैठकीत इथं आव्हान झालं पाहिजे की प्रत्येक भागातल्या पंचमंडळीवर जे प्रमुख पुढारी त्यांनी हे आपल्या आपल्या त्या गल्लीत किंवा त्या आवारामध्ये ज्या राहतात त्यांनी प्रसार करावा. त्याचबरोबर ते आपले प्रमुख मराठी वृत्तपत्र आहे, त्या वृत्तपत्रामध्ये जे आता ते ग्रंथ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे ते ज्या नंबर खाली जे आम्हाला लिहायचं आहे ते ठळक असं ह्या कॉलम प्रमाणे घालून वृत्तपत्रांना आणि सोशल मीडियाच्या प्रमुखांना, म्हणजे ते तोंडात सांगण्यापेक्षा बघून असं प्रसार व्हावा, यामध्ये एक निर्णय व्हावा, एवढं बोलून सांगतो.